माईकात बोल. आता माईक भेटलाय तुले, पूर्ण नाव सांगून दे एक वेळा.
हा. माही राजेंद्र कटरे.
माही राजेंद्र कटरे.
कटरे.
टाळ्या वाजवा कटरे फॅमिलीसाठी. बरं, तू मार्गात नाही आहेस ना?
आहे.
आहे का मार्गात? हो, चांगली गोष्ट आहे. किती वर्ष झाले बाई मार्गात? हा,
चार.
चार वर्ष. तुम्ही ह्याच गावचे का कटरे?
हा.
म्हणजे हाच दौडी पराच आपला. हो बाई, तुले एकच प्रश्न आहे माझ्या विचाराचा. सांग बरं, जो बाबांनी मंडळ तयार केला का नाही मंडळ, परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर, ह्या नागपूर मंडळाची स्थापना कधी केली बाबांनी? म्हणजे चर्चा बैठक नाही होय का या गावात? नाही, नाही होय का? म्हणून वाचा लागेल आई हा मानव धर्म परिचय. हा जेव्हा वाचू ना तेव्हा इतिहास समजून जाईल आपल्याला. जसा बाबासाहेबाच्या संविधान वाचल्यावर पूर्ण भारताचा इतिहास समजून जाईल. का जे मी बोलतो, आपण जे ऐकता ह्या घटनेतील article number thirteen fundamental right, मूलभूत अधिकार, विचाराचा स्वातंत्र्य आहे म्हणून मी बोलतो. कसा या मानव धर्माचा संविधान म्हणजे बाबांनी तयार केलेली सायंकाळची प्रार्थना, सकाळची विनंती. बरे, सकाळची विनंती, सायंकाळची प्रार्थना पाठ आहे का बाई? पूर्ण पाठ आहे? सांग बरं, सकाळच्या विनंतीमध्ये मी हा शब्द किती वेळा येते? सांग, सकाळच्या विनंतीमध्ये मी हा शब्द किती वेळा येते?
चार.
चार वेळा. टाळ्या वाजवा एक वेळा हिच्यासाठी. म्हणजे एज्युकेट आहे. कितव्या वर्गात आहे? कोणत्या वर्गात आहे?
सातवी.
सातव्या वर्गात आहे. बरं, ह्याच गावात शिकते का गोरेगावला जाते?
ह्याच गावात.
ह्याच गावात. कोणत्या शाळेत?
जीत वरिष्ठ प्राथमिक केंद्र सरा दळोडीपार.
पहा, जिल्हा परिषदच्या बियाणा. लोक म्हणतात का जिल्हा परिषद शाळेतला पोरगा बोलता येत नाही, माईकवर येत नाही. पहा आता कमाल तुमच्या डोळ्याच्या समोर आहे, आहे की नाही? म्हणून शासनाला माझी विनंती राहील की साहेब, शाळा बंद नका करू, शाळेमध्ये शिक्षक घाला, हे काळाची गरज आहे. आता हे काही कॅन्व्हेंटची पोरगी आहे का बोलवून राहिली आहे माईकवर? नाही. नाहीतर शाळेमध्ये वर्ग खोल्या चार, गुरुजी दोन, मग शिकवेल कोण? जिल्हा परिषद शाळेची परिस्थिती आहे. मग समजा चार वर्गावर चार गुरुजी राहिले, हेडमास्तर साहेब, एच एम साहेब जर सेपरेट राहिले, मग मला सांगा शाळेची प्रगती नाही होईल का जी? होईल की नाही होईल?